तर या मोठ्या लोखंडी शिड्या बसवण्याच्या आधी काही अशा टाईपच्या खाली दिसत असेल तुम्हाला छोट्या शिड्या होत्या. तुम्हाला जर केंजळगडला जायचं असेल तर तुम्ही डावीकडे जायचं आणि जर रायरेश्वर किल्ल्यावर जायचं तर राईट साईडला. त्यामुळं जास्त सोबत बॉटल कॅरी करण्याची गरज नाही आहे. जर किल्ल्यावर तुम्ही स्टेसाठी येणार असाल तर या ठिकाणी तुम्हाला राहण्याची पूर्णपणे व्यवस्था, राहण्याची आणि खाण्या.
जय शिवराय मित्रांनो, मी शुभम आणि घेऊन आलोय परत एकदा तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर आज आपण एक एका अशा ऐतिहासिक ठिकाणी जाणार आहोत ज्या ठिकाणाहून एक असामान्य स्वप्न सुरू झालं. तर मी बोलतोय रायरेश्वर किल्ल्याबद्दल, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहासाच्या पानावर असं कोरलं होतं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. तर चला बघूया कसा असणार आहे ब्लॉग.
रायरेश्वर किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील Bhor तालुक्यात आहे. पुण्यापासून किल्ल्याचं अंतर सुमारे नव्वद किलोमीटर आहे. किल्ल्याचं स्थान हे मोठ्या पठारावर वसलेलं आहे. जो शेवटचा टप्पा आहे तो घाट लागतो आपल्याला शेवटच्या टप्प्यात, तो चढून आम्ही जवळपास वर आलोय आणि वर आल्याच्या नंतर तुम्हाला एक अशी पाटी दिसेल जिथून तुम्हाला जर केंजळगडला जायचं असेल तर तुम्ही डावीकडे जायचं आणि जर रायरेश्वर किल्ल्यावर जायचं तर राईट साईडला बघू शकता. घाट चढून वर आल्याच्या नंतर काय असा रस्ता आहे. तर चला आपल्याला इकडे जायचं आहे रायरेश्वरला. जर तुम्ही पुण्यावरून येत असाल तर पाठीमागून ह्या साईडने येणार आणि इथून एक सिमेंटचा रोड लागतो आणि तसंच डांबर रोड कंटिन्यू पुढे जातो, तर आपल्याला सिमेंटच्या रोडनी वर जायचं. जर तुम्ही सातारावरून येणार असाल तर हा रस्ता येतो इकडनं. तर चला मग जाऊया पुढं. बघू शकता पार्किंगला आलोय, इथं कुणी दिसत नाही पार्किंगसाठी तरी. मागे एक दोन दुकानं दिसत होती, तिथं पार्किंग आहे. तर आम्ही पुढं आलोय गाडी घेऊन आणि बघू शकता या ठिकाणी बोर्ड आहे, तर इथूनच आपल्याला ट्रेक सुरू करायचा आहे. या ठिकाणी पार्किंग आहे पूर्ण. तर चला मग सुरू करूया ट्रेक. या किल्ल्याची उंची सुमारे चार हजार पाचशे एकोणनव्वद फूट म्हणजेच तेराशे सत्त्याण्णव मीटर एवढी आहे. किल्ल्याचं स्थान पठारी आणि संथ आहे, म्हणजेच मोठ्या पठारावर वसलेलं आहे. तर काही अशा प्रकारे आपल्याला स्टार्टिंगलाच पायऱ्या लागतात, त्यामुळं ट्रेक परत सोपाच होतो. तर जवळपास अर्ध्यात आलोय आणि पाठीमागं बघू शकता पूर्ण धुकं पसरलंय, त्यामुळं खालचं काहीच दिसत नाहीये आणि थोडेफार धापा लागतायत कारण पायऱ्या जे आहेत ते एकदम खडी चढाई असल्यासारखं आहे, त्यामुळं थोडंफार धापा लागतात, बट काही नाही. तर चला,
तर अतिशय सुंदर असं मनमोहक एकदम वातावरण झालंय, असं वाटतच नाही की पावसाळा संपलाय. आणि आता इथून आपल्याला लोखंडी शिड्या सुरू झाल्यात, तर ह्या शिड्यांनी जायचे डायरेक्ट वर. आणि आता थोडंच राहिलंय, ह्या साईडने आलोय खालून. तर चला मग. तर ह्या मोठ्या लोखंडी शिड्या बसवण्याच्या आधी काही अशा टाईपच्या खाली दिसत असेल तुम्हाला छोट्या शिड्या होत्या, पण त्या शिड्यांनी जाणं आणि येणं एकदाच दोन माणसाचं होत नाही, त्यामुळं मग ह्या मोठ्या शिड्या बसवल्यात. शिड्या चढून जेव्हा आपण वर येतो तेव्हा आपल्याला काही अशा प्रकारे बसण्यासाठी व्यवस्था दिसते, तर इथं बसून थोडं विश्रांती घेऊ शकता. आणि त्याच्याच पुढं आपल्याला हा फलक दिसतोय, ज्यावर किल्ल्यावरील पॉइंट्सची माहिती दिलेली आहे. पॉइंटचे नाव आणि स्थानिक ठिकाण पॉइंटचे. महाराष्ट्र शासनातर्फे हा बोर्ड लावण्यात आलाय. चला तर मग बघूया पुढं. आणि वर आल्यानंतर आपल्याला इथं ध्वज बघायला मिळतो, त्यालाच लागून अशी पाऊलवाट दिसते, तर त्याच वाटेने आपल्याला पुढे जायचंय.
या पठारावर एक प्राचीन मंदिर आहे, ते म्हणजे भगवान रायरेश्वर महादेव यांचं. या मंदिराभोवतीच महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठी क्रांती जन्माला आली. किल्ला दिसायला फार मोठा नाही, पण इतिहासात त्याचं स्थान अत्यंत मोठं आहे.
रायरेश्वर किल्ला हा एक पठारी किल्ला असल्यामुळं जास्त मोठा पसरट नाहीये, पण ऐतिहासिक दृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण स्वराज्याचं उगमस्थान म्हणून ओळखलं जाणारा रायरेश्वर किल्लाच आहे. थोडं चालत पुढं आल्याच्या नंतर आपल्याला रायरेश्वर लेक लागलाय, जे की रायरेश्वरावरील सगळ्यात मोठं टाका आहे. तुम्ही बघत बघू शकता, तेवढं धुक्यामुळं क्लिअर दिसत नसेल तुम्हाला, पण पूर्ण पाणी आहे तिथपर्यंत. हे टाका सगळ्यात मोठं टाका आहे रायरेश्वरावरलं. पुढं पुढं चालत असताना खूप साऱ्या पाऊलवाटा फुटतात, बट आपल्याला जी ही बांधलेली पाऊलवाट दिसती ह्याच पाऊलवाटेने जायचं आहे, तर स्ट्रेट आपल्याला पुढं मंदिर लागेल.
सोळाव्या आणि सतराव्या शतकात महाराष्ट्रावर विविध सत्तांचा ताबा होता. दक्षिणेत बिजापूर, उत्तरेत मुघल आणि स्थानिक सत्तांमध्ये मराठा देशातील सरदारांचे तुकडे. या सर्वांमध्ये सामान्य माणूस हे सतत तुटले जात होते. पण त्याच काळात जन्म घेतला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी. त्यांचा लहानपणीचा काळ शिवनेरी, पुरंदर आणि राजगड या किल्ल्यांवर गेला. पण त्यांचं मन लहानपणापासूनच स्वातंत्र्याच्या विचारांनी भरलेलं होतं.
आणि तोच विचार कृतीत उतरण्याचा जो पहिला निर्णय झाला तो म्हणजे रायरेश्वरावर. पाठीमागून आपण गडावर आल्याच्या नंतर पुढं मंदिराकडे रस्ता जातो आणि इथं बघू शकता गोमुख टाकं लागलेलं आहे. लोक इथे राहतात, त्यांना पिण्यासाठी आणि आपण गडावर आलो तर आपल्याला पण पिण्यासाठी पाणी आहे इथे, त्यामुळं जास्त सोबत बॉटल कॅरी करण्याची गरज नाही आहे. बट आतमध्ये पाणी घ्यायला जाताना सूचना फलक लावले की हे पाणी पिण्याचे आहे व मंदिरात पूजा करण्यासाठी सुद्धा हेच पाणी वापरलं जातं, त्यामुळं आतमध्ये जाताना शूज चप्पल काढून जा. मंदिराच्या बाहेर या ठिकाणी चप्पल शूज वगैरे आपले जे काय असतील ते सोडून या ठिकाणी पाय धुण्यासाठी पाणी दिले दिले पाय धुवून पुढे जायचं आपल्याला मंदिराकडे. तर माझ्या पाठीमागे जे मंदिर दिसतंय तर हेच मंदिर आहे ते, जे वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रक्ताचा अभिषेक करून काही मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. तर हे मंदिर आणि त्यालाच लागून पुढच्या साईडला अंबा माताचं मंदिर आहे. तर चला मग मग आतमध्ये आरतीचा टाइम सुद्धा झालाय आणि दर्शन घेऊया, चला तर.
गणपती बाप्पा मोरया महादेव शिव सदा शिव पार्वती ओ पार्वती महादेवाय सदा शिव देव शिव.
रायरेश्वरावरील त्या शपथेने केवळ एक बालराजा नाही तर संपूर्ण महाराष्ट्र जागा झाला. या घटनेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हळूहळू राजकारणात पावले उचलायला सुरुवात केली. त्यांनी तोरणा, राजगड, पुरंदर, सिन्नर, कोंढाणा असे गड ताब्यात घेतले. या सगळ्यांचा आरंभ झाला तो रायरेश्वराच्या त्या एका दिवशी. रायरेश्वर म्हणजे केवळ एक ठिकाण नाही, तो विचारांचा जन्मस्थान आहे, क्रांतीचा आरंभ बिंदू आहे. रायरेश्वर मंदिराच्या जवळच अंबामाता यांचं मंदिर वसलेलं आहे. स्थानिक पुराव्यांनुसार हे अंबामाता मंदिर शिल्पशैलीने खूप जुनं आहे.
अंदाजे यादवकालीन काळातील म्हणजेच सुमारे तेराव्या शतकातील वास्तुकला यात दिसते. अंबामाता ही शक्तीची, धैर्याची आणि रक्षणाची देवी मानली जाते. रायरेश्वराच्या पठारावर ही देवी म्हणजे गडाची रखवालदार माता अशी ओळख आहे. नवरात्रीच्या काळात इथे स्थानिक पूजा, आरती आणि देवीचा उत्सव साजरा केला जातो. मंदिराच्या पुढं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक बघायला मिळतं. पुढे रायरेश्वर पठाराकडे जाताना आपल्याला एक वस्ती लागली, ज्यात दहा बारा लहान घरे आहेत. रायरेश्वराचा इतिहास फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथेशी संबंधित नाही, तर त्या काळात गडावर लहान सहान लोकवस्ती देखील होती. हे त्यांचेच वंशज सुद्धा असू शकतात. वस्तीमधील लोक हे रायरेश्वर मंदिर आणि अंबामाता मंदिराची काळजी घेतात, तसेच पूजा आणि सणांमध्ये सहभागी सुद्धा होतात. श्रावण आणि नवरात्र या काळात रायरेश्वरावर अनेक भक्त येतात आणि वस्तीतील लोक त्यांच्या सेवेसाठी व्यवस्था करतात. या वस्तींमध्ये तुम्हाला पाणी, विश्रांती आणि स्थानिकांशी संवाद साधण्याची संधी मिळते.
पठाराकडे जाण्याचा जो मार्ग आहे, मंदिरापासून पठाराकडे जाण्याचा, तो पूर्णपणे चिखलाने भरलेला आहे, त्यामुळं सांभाळून जावं लागतं. पुढं आल्याच्या नंतर तुम्हाला काही ठिकाणी असे बोर्ड दिसतील, सात रंगांच्या मातीकडे जाणारा मार्ग हाच मार्ग आहे. चला मग बघूया पुढे जाऊ.
रायरेश्वर पठारावर एक विशेष नैसर्गिक आश्चर्य म्हणजेच सात रंगांची माती बघायला मिळते. ही माती म्हणजे रायरेश्वराचा एक लपलेला भूगर्भीय चमत्कार मानला जातो. असं म्हणलं जातं की ही माती प्रामुख्याने ज्वालामुखीजन्य दगडांपासून तयार झालेली आहे.
तर शेवटी वीस ते पंचवीस मिनिटे चालल्याच्या नंतर मंदिरापासून अंतर बऱ्यापैकी लांब आहे, तर येऊन पोहोचलोय. बघू शकता पाठीमागं बोर्ड, सात रंगाची माती. आणि ह्या साईडला ह्या साईडला दाखवा, ह्या साईडला दिसत पण असेल, मे बी आता धुक्यामुळे तेवढं क्लिअर दिसत नसेल, पण वेगवेगळ्या प्रकारची माती दिसतीये. तर बघूया चला माती किती प्रकारची आहे आणि कोणत्या रंगांची आहे. तर पूर्ण माती सगळी जमा करून तुम्हाला दाखवतो. तर चला मग.
तर काही काही ठिकाणी दोन वेगवेगळ्या कलरच्या माती एका जागी मिक्स झालेत, त्यामुळं मग त्यांचा एक नवीनच कलर निघतो त्यामधून. त्यामुळं आपल्याला असं वाटू शकतं की जास्त कलर आहे तिथं, पण सातच कलर आहेत. बघितलं तर सात कलरची वेगवेगळ्या कलरची माती जमा केली आहे. पाऊस पडल्यामुळं माती निघत नव्हती, चिपकून बसलेली आहे. हाताला बघू शकता माती लागली. तर खाली बघा, माती आपण सात वेगवेगळ्या कलरची जमा केली आहे. Yellow, light grey, dark grey, पूर्ण सात कलरची माती आहे बघा. जवळपास सकाळी सात वाजता आम्ही किल्ल्याच्या पार्किंगला पायथ्याला आलो होतो. तिथून जे धुकं सुरू झालंय ते अजिबात आत्ता दहा वाजलेत, अजिबात धुकं कुठलंच कमी होत नाहीये. बघू शकता पुढचं जे काहीच दिसत नाहीये, जिथं आपल्या सभोवतालचं एक वीस मीटर पर्यंत दिसते, त्याच्या पुढचं काहीच दिसत नाहीये. तर फुलांच्या व्हॅलीकडे जाताना जिथपर्यंत पाऊल वाट होती तिथपर्यंत आता आम्ही आलोय, बट इथून पुढं पाऊल वाट नाहीये आणि गवत पण वाढलंय, त्यामुळं मग आता तिकडचं जाणं कॅन्सल झालंय. परत वापस जातोय. खूप दूर आलोय तिथून, ते सात कलरचे जे माती होती तिथून पण खूप दूर आलोय पण, आणि धुकं पण खूप आहे. पाठीमागं वळून बघितलं तर आपल्यालाच कळत नाही की कुठून आलोय, रस्ता कुठून आहे नेमका. त्यामुळं मग आता जाणं कॅन्सल करतोय. चला मग वापस रिटर्न जाऊया आता. मी एकदा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कॅपिटल ऑफ सिक्कीम गँगटोकला गेलो होतो, तेव्हा त्या ठिकाणी एक ठिकाण होतं हनुमान टोक म्हणून. एवढं उंच होतं की वर गेल्याच्या नंतर खालचं काहीच दिसत नव्हतं. तर सेम ॲज it is इथं मला फील होतंय की कुठल्या आता सकाळपासून जेव्हापासून वर आलोय तेव्हापासून कुठल्याच प्रकारे काही आजूबाजूचं कडेचं दिसत नाहीये, पूर्णपणे धुकं आहे. बघूयात आता किती वेळ धुकं असणार आहे. तर यावरून आपण विचार करू शकता की पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कसं असेल वातावरण वरचं. किल्ल्यावर आपल्याला जसं वेगवेगळ्या प्रकारची माती बघायला मिळते, तसंच किल्ल्यावर असं वेगवेगळ्या प्रकारचे किडे सुद्धा बघायला मिळतात, बघू शकता तुम्ही. जेव्हा इकडे जात होतो तेव्हा वाटत नव्हतं धुकं असल्यामुळे एवढी दाट झाडी आहे, पण जेव्हा आता रिटर्न जातोय थोडं धुकं कमी झालंय, तर आता दिसतंय पूर्ण दाट झाडी, किती दाट वाटते. आपण सात रंगांच्या मातीकडे जातो तेव्हा काही मंदिरापासून काही अंतरावर आल्याच्या नंतर एक बोर्ड लागतं, सूचना फलक, आणि इथून पुढे गेल्याच्या नंतर डायरेक्ट खूप अंतरावर खूप पुढं दुसरी पाटी लागते, त्यामुळं मध्ये मध्ये वाटतं रस्ता चुकलो की काय, पण असं नाही. जे इलेक्ट्रिक पोल आहेत लाईटीचे त्याला पकडूनच पुढं जायचे, पुढे गेल्याच्या नंतर लागतात. आणि सरळ स्ट्रेट गेल्यावरती मग तिसरा बोर्ड आहे ज्या ठिकाणी तिथंच माती बघायला मिळेल आपल्याला. जर किल्ल्यावर तुम्ही स्टेसाठी येणार असाल तर या ठिकाणी तुम्हाला राहण्याची पूर्णपणे व्यवस्था, राहण्याची आणि खाण्याची सुद्धा व्यवस्था केली जाईल. मी तुम्हाला नंबर देतो त्यांचा, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल नंबर, तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही वर राहण्यासाठी येऊ शकता स्टेसाठी. तर आपला पूर्ण किल्ला फिरून झालाय आणि आता एका एंड पॉइंटला आलोय आपण, जे जिथून स्टार्ट केलं होतं. तर एका कडेला बसलोय आणि जेवण करतोय, सोबत मसाला भात बनवून आणला होता. तर सांगायचं असंच आहे की जेवण करताना जो आनंद मिळतो इथून तो जगातल्या कुठल्याच फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मिळणार नाही. भलेही तुम्हाला तुम्हाला जेवणातून टेस्ट वेगळी मिळेल, चांगली मिळेल, बट हा आनंद कुठेच मिळणार नाही आणि शब्दात व्यक्त करण्याजोगा नाही. बघून घे व्ह्यू इकडचा. तर शेवटी ज्या जागी किल्ला चढून वर आलो होतो त्या जागी आलोय. पूर्ण किल्ला फिरून झालाय. किल्ल्यावर फिरण्यासाठी मुख्य तीन पॉइंट आहेत. एक म्हणजे महादेवांचं मंदिर, दुसरं म्हणजे ते सात रंगांची माती वेगवेगळ्या रंगांची, आणि तिसरं जे आहे ते पांडववाडा. बट पांडववाडाला जाण्यासाठी जी वाट आहे ती पूर्ण गवतानी म्हणजे वाट नाहीशी झाली आहे आता, त्यामुळं मग आज आपण स्किप केलोय तिकडं. नेक्स्ट टाइम जेव्हा कधी येऊ त्यावेळेस तिकडे जाऊ. तर असे तीन पॉइंट्स आहेत किल्ल्यावर फिरण्यासाठी. आणि मॅपमध्ये एक ठिकाण दाखवतो फ्लावर व्हॅली म्हणून, बट आम्ही तिथपर्यंत गेलो होतो आता आणि नंतर इन्क्वायरी पण केली. तिथे फुले ऑगस्ट महिन्यामध्ये येतात, त्यामुळं आता काहीच नाही आहे तिथं, जाऊन उपयोग नसतो आता या दिवसांमध्ये. त्यामुळे तिकडे पण आपण अर्ध्यामध्ये जाऊन परत आलोय, स्किप केलोय. आणि किल्ल्याचं किल्ल्याविषयी सांगायचं झालं तर एकदम सुंदर निसर्गाचा अनुभव घ्यायला मिळतो इथे, त्यामुळे अवश्य एकदा तरी भेट द्या या किल्ल्यावरती. आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.